दिल्लीमधील बैठक सकारात्मक झाली असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर महायुतीच्या आता नेत्यांची बैठक आज होणार आहे आणि या बैठकीअंती निर्णय घेतला जाणार आहे असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलंय. बैठकीनंतर eknath shinde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
चर्चा तुम्हाला सगळी कशी काय तुम्हाला मी अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली की महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे, त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला का आज? हो हो. हां हां. असं हो. मग आज निर्णय झाला?
नाही, आता ते त्यांचं विधानमंडळाचं नेता निवडीची बैठक होईल ना, त्यानंतर पुढची.
हां. तुम्ही साहेब पाऊण तास आधी जाऊन भेटला, तुमची वेगळी बैठक झाली.
तुमच्या तीन अमित शहा, जेपी नड्डा आणि तुमच्या स्वतंत्र बैठक झाली, त्यात काय चर्चा?
हा, तुमची बैठक.
अरे बाबा, असं काही नाही, ते वेगळी चर्चा काही नाही. असं मग सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे, अशी वेगळी काही चर्चा झाली नाही.
नाही, ajit pawar
आमच्यामध्ये पूर्णपणे समन्वय आहे, सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करू.
हां. नाही.
तिन्ही नेत्यांची बैठक होणार आहे. बैठकीनंतर eknath shinde यांनी प्रतिक्रिया दिली. दिल्लीमधील बैठक सकारात्मक झालं असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde म्हणालेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्री eknath shinde यांनी आता बैठकीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. ही जी बैठक झाली काल अमित शहा यांच्यासोबत ती सकारात्मक झाली असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर काल बैठक ही पार पडली दिल्लीमध्ये आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी ही बैठक पार पडली. या बैठकीत आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar, JP Nadda हे नेते या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झालेली आहे आणि आपण बघितलं तर ही बैठक सकारात्मक झालेली आहे असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलेलं आहे. आणि पुढच्या 48 तासामध्ये मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची घोषणा देखील होणार आहे. आणि आपण बघितलं यानंतर या बैठकीमध्ये आपण बघितलं तर खाते वाटप बाबत देखील बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि आज देखील मुंबईमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीला eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar या तीन नेत्यांमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि खाते वाटप बाबत या बैठकीमध्ये कुठेतरी चर्चा केली जाणार आहे. आणि आपण बघितलं कुठेतरी eknath shinde यांच्याकडून गृह, नगर विकास आणि सार्वजनिक खाते हे मागण्यात येत आहे आणि पण कुठेतरी भाजप याला गृह खाते देण्यास आपण बघितलं तर भाजपचा नकार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये खात्यांसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार, कोणाला कोणतं खातं द्यावं याबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार. भाजपला आपण बघितलं तर गृह आणि गृह खाते हे देण्यात येणार आहे. तसंच ajit pawar गटाला आपण बघितलं उपमुख्यमंत्री पद आणि अर्थ खाते हे देण्यात येणार आहे. तर एकनाथ शिंदे शिवसेनेला नगर विकास आणि PWD हे खाते देण्यात येणार आहे.
जी
त्यामुळे यामध्ये आपण बघितलं तर आणि एक एक मंत्रीपद आपण बघितलं केंद्रामध्ये एक शिवसेना आणि एक ajit pawar गटाला एक एक केंद्रामध्ये मंत्रीपद देखील दिलं जाईल अशी देखील या कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. पण आजच्या या बैठकीमध्ये खातेवाटप
जी जी मनोज, मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांची वेगळी अमित शहा आणि JP Nadda यांच्यासोबत बैठक झाली होती. अधिक उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांची देखील एक वेगळी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
नक्कीच आपण बोललात ते बरोबर बोललात, कारण की महायुतीची एक महत्वाची बैठक काल संध्याकाळी पार पडणार होती. पण त्या अगोदर आपण बघितलं तटकरे यांच्या निवासस्थानी ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यामध्ये 1 ते 1.5 तास चर्चा झाली आणि त्यामध्ये पण आपण बघितलं तर कुठेतरी ajit pawar यांच्यामध्ये म्हणजे जो मुख्यमंत्री पद आहे त्यावरून चर्चा झाल्याची माहिती समोर येते आणि त्यामध्ये हे देखील समजण्यात येते की ajit pawar गटाकडनं जी साथ आहे ती देण्यात आलेली आहे, समर्थनही देण्यात आलेलं आहे भाजपला मुख्यमंत्री पदासाठी अशी बातमी समोर येत आहे. तसंच आपण बघितलं तर यावेळी अमित शहा, JP Nadda आणि eknath shinde यांच्यामध्ये देखील बैठक पार पडली आणि मुख्यमंत्री पदाबाबत आणि जे खाती वाटप आहे याबाबत ही बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. पण जी महायुतीची बैठक होणार होती त्याच्या अगोदर या दोन बैठका पार पडल्या आणि त्यानंतर महायुतीची बैठक पार पडलेली आहे आणि त्यामध्ये eknath shinde यांना आता माहिती मिळाली की ही बैठक सकारात्मक झाली आहे. त्यांनी देखील आपली पत्रकारांबरोबर जेव्हा संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि मला कसलाच अडथळा नाही आहे यामध्ये.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.